वेळेचं बंधन आहे. सुट्टी मेकर आपल्या पायावरती लक्ष द्या, बैलाच्या पायावरती लक्ष द्या. आपली एक चूक मागात पडू शकते, कारण इथं स्क्रीनवरती पाहिलं जातंय आणि खालचा निकाल बघूनच या ठिकाणी पंच निकाल देणार आहेत.
हा खालची पट्टी आहे, ती पट्टी पुसायची. आसिफ, खालची पट्टी दिसली पाहिजे.
पट्टीवरती माती आली की लगेच साफ करून घ्यायचे.
आयोजक पंच कमिटीतले दोघं तिघं या ठिकाणी पोत वगैरे असेल तर आपण या ठिकाणी पट्टी गट सुटली दहा की लगेच या ठिकाणी पट्टीवरची माती काढून घ्यायची आहे.
अशी बाय गती घ्या, गाड्या सुट्या.
सुटला.
सुटला या मैदानातील गाडी क्रमांक एक सुटला आणि भव्य आणि दिव्य अशा मैदानाला सुरुवात झाली. गाडी क्रमांक या मैदानातील एक पळतोय. एक मध्ये सुंदर अशी लढत चालू होतोय. कोण होतोय पहिल्या गटामध्ये सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर आणि बाजी मारली.
बसली आपली गाडी, आपलीच बसली. रद्याची गाडी बसली रद्या रद्या
गाड्या सोडायला गेलेले राखीव तासाचा वापर करावं. गाड्या सोडून येणारे वळवा चला. गाडी क्रमांक दोन वळून घ्या परदेशी.
या की कोण काय माहित, गाडी बसली पण पळतोय, बसली रद्याची गाडी.
हा पळत येणारी या बाहेर या, पळत येणारी बाहेर या.
निकाल येऊ द्या, निकाल तरी येऊ दे. चार नंबर तास.
वळवा चला गाडी क्रमांक दोन वळवा. एक वरती बाळूमामा प्रसन्न अभिभैया भापकर लोणी भापकर. दोन ला भैरवनाथ प्रसन्न आकाश शेठ मांगडे दीपक शेठ धायगुडे पाडळी. तीन ला संत बाळूमामा प्रसन्न सिद्धिविराज शेळके पाटील. चार वरती काळूबाई प्रसन्न डबल हिंद केसरी मंगेश भैया चाचर मगरवाडी. पाच ला काळभैरवनाथ प्रसन्न यश किरण जाधव. सहा वरती संत बाळूमामा प्रसन्न शंतनू भैया गाडगे लोणंद. सात वरती भैरवनाथ प्रसन्न रोशन रमेश डोंबाळे कुसूर फलटण. आणि आठ वरती कुमारी स्वरा विजय मदने बंडगरखोरी फलटण. हात दोन लावून घ्या.
या मैदानासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले तंटामुक्तीचे अध्यक्ष विकास धायगुडे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सचिन निकम, आपलं सर्वांचाच मनपूर्वक आणि हार्दिक असे स्वागत.
बंटी
वळवा चला. दोनशे बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या.
अरे नका निकाल देऊ दे की थांबा केला का? गड क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पळगाडी हरिबा माने सरपंच पाडळी या गाडीचा.